बैलगाडा श शर्यत म्हटली का अनेक दिग्गज नामवंत लोक का ज्यांचं नाव बैलगाडा क्षेत्रामध्ये अजरामर झालेलं आहे. आणि असंच एक नाव बैलगाडा शर्यतील नामवंत नाव क जे बैलांच्या किमती चाळीस लाख, पन्नास लाख, एकसष्ट लाख असे व्यवहार करतात, शर्यती चालवता, आणि हेच एक नाव काल काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. मग कसं गेलं काळाच्या पडद्याआड? तर सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारावरून, पैशाच्या देवाणघेवाणीवरून ना दुसरं एक नामवंत नाव गौतम भैया काप काकडे व रणजित निंबाळकर यांच्यामध्ये झालेला गोळीबाराचा थरार आणि त्यामध्ये रणजित निंबाळकर सर यांचा झालेला अंत, म्हणजेच बैलगाडा शर्यतीवरती आलेली ही एक खूप मोठी शोककळा, शोकांतिका. मग बैलगाडा शर्यत ही शर्यत राहिलेली नसून तो एक व्यवहार बनलेला आहे, एक प्रतिष्ठा बनलेली आहे, एक पैसा बनलेला आहे. आणि पैसा काय करील हे सांगता येत नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की बैलगाडा शर्यतीत झालेला हा मोठा थरार आणि या थरारापायी एक नामवंत प्रतिष्ठित व्यक्ती काळाच्या पडद्याआड कशी गेली, तर जाणून घेऊया ही कहाणी. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बैल घेणारा श्रेष्ठ का देणारा श्रेष्ठ? व्यवहार केवढ्याचा, हं? आणि या व्यवहारातून झालेला एक गोळीबार. मग गोळीबार का झाला? तर व्यवहार अर्थातच पुरा झाला नाही म्हणून गोळीबार झाला. म्हणजे देणाऱ्याची नियत बिघडली, घ्यायला गोड लागलं पण द्यायची नियत बिघडली, आणि नियत बिघडली का तिथं नियतीचा खेळ झाल्याशिवाय राहत नाही. हं? तर गै गौतम भैया काकडे नामवंत बैलगाडा मालक, घराण्याची राजकीय कारकीर्द, हं? तसेच फलटणमधील निंबूत गाव, हे निंबूत गावचे गौतम भैया काकडे, बारामती तालुक्यातील हे गाव, आणि फलटणमधील रणजित भैया निंबाळकर यांच्यामध्ये घडलेला हा व्यवहार. तर एक वर्षापूर्वी यांच्यामध्ये एक व्यवहार घडला सर्जा नावाच्या बैलावरून. सर्जा गौतम भैया यांचा बैल नावाजलेला, तीन हिंद केसरी झालेला हा बैल हिंद केसरी, आणि तो बैल घेतला फलटणच्या रणजित निंबाळकर यांनी एकसष्ट लाख रुपयाला. एक वर्षापूर्वीचा हा व्यवहार, बरोबर.
दरम्यान दोन्हीमध्ये मैत्रीचे संबंध आले, व्यवहार झाले, घरगुती संबंध तयार झाले असं त्यांच्या बोलण्यावरून सांगण्यावरून जाणवलं, अशी माहिती समोर आलेली आहे. मग नेमकंच अलीकडे चोवीस जून रोजी म्हणजे एक सहा दिवसापूर्वी सुंदर नावाच्या बैलाचा व्यवहार, रणजित निंबाळकर यांचा सुंदर नावाचा बैल हिंद केसरी आणि ह्या बैलाचा व्यवहार गौतम भैया काकडे यांच्यासोबत झाला. व्यवहार केवढ्याचा होता तर सदतीस लाख रुपयाचा हा व्यवहार झाला. आणि त्याच दिवशी पाच लाख रुपये विसार देऊन गौतम भैया काकडे व त्यांच्यासोबत असलेले साथीदार यांनी पाच लाख रुपये विसार देऊन रणजित निंबाळकर यांचा बैल घरी घेऊन गेले. दोन बाकी रक्कम दोन चार दिवसात देतो असा वायदा केला. खटाव तालुक्यातील फलटणमधील खटाव तालुक्यातील घरून रणजित निंबाळकरांच्या हा बैल घेऊन गेले. कोण? गौतम भैया काकडे व त्यांचे साथीदार. व्यवहार सव्वीस तारखेला पूर्ण करू बा असं फोनवरून देवाणघेवाण ठरली. पण देणाऱ्याची नियत बिघडली. पाच लाख विसार गौतम काकडे यांनी दिलेला होता, बरोबर. संतोष तोडकर हा व्यक्ती त्यांच्यासोबत बैल घेऊन जाण्यासाठी होता. दोन दिवसापूर्वी नंतर बाकीचे पैसे देतो. तर चोवीस तारखेला झालेला व्यवहार सव्वीस तारखेला पैसे द्या असा त्यांची बातचीत झाली आणि पैसे घेण्यासाठी रणजित निंबाळकर यांना काकडे यांनी घरी बोलावलं. घरी बोलावल्यानंतर परत वायदा दिला का दोन दिवसानंतर तुम्हाला पैशाची ॲडजस्टमेंट करून देतो, तुम्ही दोन दिवसानंतर पैसे घेऊन जा. पण त्याच्यामध्ये झाला असं का रं गौतम भैया काकडे यांनी सांगितलं का आपला जो करार झालेला आहे, व्यवहार झालेला आहे, त्याचा मी स्टॅम्प पेपर बनवून आणलेला आहे आणि त्या स्टॅम्प पेपरवरती तुम्ही सही करा, मी तुम्हाला पैसे देतो असं सांगितलं. तर रणजित निंबाळकर यांनी सांगितलं की पैसे आणि सही एकाच वेळेस करू, मी आता जातोय, दोन दिवसानंतर येतो पैसे घेण्यासाठी, बरोबर. परत दोन दिवसानंतर रणजित भैया आणि त्यांचे एक साथीदार हे पैसे देण्यासाठी गेले. पण पैसे देण्यासाठी गेले, पण त्यावेळेस झाला असं का गौतम भैयाची नियत बिघडली का पैसे द्यायचे नाही. मग त्याला त्यांनी सांगितलं का तुम्ही या पेपरवर सही करा आणि मी तुम्हाला उद्या सकाळी पैसे देतो.
तर त्यांच्यात शाब्दिक थोडासा वाद झाला. रणजित निंबाळकर घरी निघून आले आणि घरी निघून आल्यानंतर काय करायला पाहिजे, व्यवहाराला मध्यस्थी जे लोक होते ते बोलून घेतले आणि त्यांच्यात चर्चा झाली. आणि हे चर्चेदरम्यान आपण त्यांच्याकडे जाऊ, त्यांनी मला पूर्ण पैसे दिले नाही किंवा मी त्यांना बैल देऊन टाकलेला आहे असं ठरलं. आणि हे इकडं ठरल्यानंतर रणजित भैया काकड्यांचाच परत सॉरी गौतम भैया काकड्यांचा फोन आला तर उद्या तुम्हाला मी पैसे देतो, उद्या दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही या, तुमची रक्कम घेऊन जा, व्यवहार आपण पूर्ण करू असा फोन आला. पण नीतीच्या मनात वेगळंच होतं, गौतम भैयाच्या डोक्यात वेगळंच होतं. मग झालं असं की हे रणजित निंबाळकर, त्यांची छोटी मुलगी, त्यानंतर त्यांची पत्नी अंकिता, त्यांच्याबरोबर त्यांचे साथीदार असे दो म्हणजे साथीदार कोण होतं तर वैभव भरत कदम आणि पिंटू भारत कदम असे दोघं जण हे साथीदार फोर व्हीलर गाडीमधून गौतम भैयाच्या घरी गेले आणि समोरच बाजेवरती बोलले. तर गौतम भैयाला वादच करायचा होता, त्याच्या डोक्यात नेमकी कुठी खटखटच होती. तर तुम्ही या स्टॅम्प पेपरवरती सह्या करा आणि मी तुम्हाला उद्या सकाळी अकरा वाजता पैसे देतो असं गौतम भैयांनी सांगितलं. तर निंबाळकर उत्तरले का दादा मला पैसे लगेच द्या, मी सही करतो, नाही तर पैसे उद्या द्या, सही मी उद्या करतो, मी आता वापस जातो. मग या गौतम भैयाने ऐकलं नाही, नाही सही आत्ता करावं लागेल, पैसे उद्या देतो. त्यावर रणजित निंबाळकर उत्तरले का दादा तुमच्याकडून व्यवहार पूर्ण होत नसेल तर मी तुमचे पूर्ण पैसे विसार परत देतो, तुम्ही मला माझा बैल परत देऊन टाका. हे वाक्य ऐकताच गौतम भैयाची सटकली. मग ही सटकली तर त्यांनी उत्तर दिले की तू कसा बैल परत नेतो बघतोच मी. आणि शब्दाने शब्द वाढत गेलं आणि लगेच गौतम भैयाने फोन करून त्यांचा बंधू गौरव काकडे व दोन तीन साथीदारांना बोलून घेतलं. वादावादी वाढत गेली, पैसे द्यायचे ते जागेवरच राहिलं, पण वाद उफाळून आला. बैल कसा नेणार, पाच लाख दिलेले आहे आणि तुझ्या बैलाचे पैसे तुला दिलेले आहे, असं खोटं नाटक त्यांनी नाटक चालवलं. वादावादी वाढत गेली. यातच गौरव काकडेने कुठलाही विचार न करता त्याच्याजवळ असलेलं वडिलांचं पिस्तूल डायरेक्ट रणजित निंबाळकरावरती रोखलं आणि डायरेक्ट गोळी झाडली. तर या झटपटीमध्ये ती गोळी रणजित निंबाळकरांच्या डायरेक्ट डोक्यात घुसली, ते धरणीवरती पडले. पण ज्या पिस्तुलामधून गोळी झाडली तो पिस्तूल गौरवच्या वडिलांचा म्हणजेच गौतम भैयाच्या वडिलांचा शहाजी काकडे यांचा पिस्तूल होता, त्यांच्या नावावरती ती होती. ताबडतोब रणजित निंबाळकरांना तिथून उचललं, जवळच्याच एका रुग्णालयामध्ये नेलं, तर तिथूनही सांगितलं की यांची परिस्थिती गंभीर आहे. तिथून त्यांनी बारामतीला आणलं, बारामतीलाही त्यांना नकार दिला आणि तात्काळ सांगितलं की तुम्ही पुण्यामध्ये पेशंटला हलवा. पण नियतीनं रणजित निंबाळकरांना साथ दिली नाही. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, त्यांची एक दिवसानंतर प्राणज्योत पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये मालवली. कुठं राहिला बैल, कुठे राहिली बैलगाडा शर्यत? पण हा नाद नसून एक व्यवसाय झाला आणि या व्यवसायामध्ये पद, प्रतिष्ठा, पैसा आणि अशाच नियतखोर माणसांशी जर कधी पाला पडला तर ते कुठल्या थराला जातील हे सांगता येत नाही. म्हणजेच हिंद केसरी झालेल्या बैलाला आज एवढ्या मोठ्या रकमेला विकून काय उपयोग झाला पूर्ण शर्यतीचा? म्हणजे मालकालाच या शर्यतीपायी जग सोडून जावं लागलं, कुटुंब सोडून जावं लागलं. म्हणजे अशा निर्दयी कठोर काळजाच्या माणसांचा व्यवहार आणि त्याच्यातच त्यांची नियत खराब झाली. मागच्या वर्षी रणजित निंबाळकरांनी याच्या दामदुप्पट एकसष्ट लाख रुपयाला त्यांच्याकडून तीन वेळा हिंद केसरी झालेला सर्जा विकत घेतला, एकसष्ट लाख रुपयाचा व्यवहार पूर्ण केला आणि यांची नियत बघा, सदोतीस लाख रुपयालाच यांनी बैल घेतला आणि पाच लाख देऊन बत्तीस लाख रुपये देण्याची यांची नियत खराब झाली आणि त्या माणसाला आयुष्यातून उठवलं. म्हणजेच बैलगाडा शर्यतीला लागलेला हा फार मोठा कलंक आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बैलगाडा शर्यत असेल, घाट असेल किंवा ही जी आज परिस्थिती झाली बैलगाडा शर्यतीमध्ये, तर बैलगाडा संघटनेने विचार करावा आणि आज रणजित निंबाळकर यांना, त्यांच्या कुटुंबांना जे दुःख आलेलं आहे, रणजित निंबाळकरांना आयुष्य एकदाच मिळाले होतं आणि आयुष्यातून त्यांना उठावं लागलं. नक्कीच गौतम काकडेला बॅन करावा आणि ठरलेला व्यवहार किंवा जे बैल असतील ते अनामत रक्कम त्यांच्या पत्नी अंकिता यांना वापस करावी. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल जरूर कमेंट करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर जरूर कळवा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.